मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक तिसरे आज आपण सुरुवात करत आहोत. प्रकरणाचं नाव आहे भारत आणि युरोपीय वसाहतवाद. या पूर्वीच्या प्रकरणामध्ये आपण इतर राष्ट्रांच्यामध्ये किंवा इतर खंडांच्यामध्ये युरोपीय राष्ट्रांनी आपल्या वसाहती कशा निर्माण केल्या त्याचं स्वरूप आपण अभ्यासलं आहे. आता आपण भारतामध्ये कोणकोणते युरोपियन आले आणि त्यांनी कशा वसाहती स्थापन केल्या, त्याचे बरे वाईट परिणाम काय झाले ते आपण अभ्यासणार आहोत. चार उपघटक आहेत, त्यातला आज आपण पहिला उपघटक अभ्यासणार आहोत, पोर्तुगीज. पोर्तुगीज लोकांनी भारतात कशी वसाहत निर्माण केली आणि त्याचं स्वरूप आपण आता अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया पोर्तुगीज लोकांनी कशी सत्ता स्थापन केली. मागील पाठात युरोपीय वसाहतवाद आणि त्याचा जगाच्या इतिहासावर झालेला परिणाम यांचा थोडक्यात आढावा घेतला आहे. जागतिक आढावा घेतल्यानंतर युरोपीय वसाहतवादाचा भारतातील विस्तार आणि भारतावरील परिणाम या पाठात पाहणार आहोत. चला तर पाहूया युरोपीय वसाहतवाद भारतात कशा प्रकारे होता. पोर्तुगीज पोर्तुगीज दर्यावर्दी वास्को the gamma हे नाव आपण दुसऱ्या प्रकरणात अभ्यासलेलं आहे. इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये कालिकत म्हणजे कोझिकोडे येथे पोहोचला. कालिकतचं नाव आहे कोझिकोडे. पोर्तुगीज दर्यावर्दी आहे हा वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारताच्या कालिकत या बंदरामध्ये पोहोचला. पोर्तुगीजांनी अरब आरमाराचा पराभव करून भारताच्या समुद्रकिनाऱ्यावर आपले वर्चस्व निर्माण करण्यास सुरुवात केली आणि त्या समुद्रकिनारपट्टीवर पोर्तुगीजांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. अरब आरमाराचा तिथे पराभव केला. दक्षिण हिंदुस्थानातील राज्यांमध्ये असणाऱ्या आपापसातील भांडणाचा त्यांनी फायदा घेतला आणि भारतात त्यावेळेला काही स्वतंत्र राज्य नव्हतं, वेगवेगळ्या राजे लोकांचं राज्य थोड्या थोड्या भूप्रदेशामध्ये होतं, त्यांच्या आपापसात भांडणं होती, त्याचा फायदा पोर्तुगीजांनी घेतला. पश्चिम किनाऱ्यावर त्यांनी आपल्या वसाहती स्थापल्या. पोर्तुगीजांनी मग पश्चिम किनाऱ्यावर वसाहती स्थापन केलेल्या आहेत आणि मग वसाहतींच्या रक्षणासाठी त्यांनी किल्ले देखील उभारलेले आहेत. किल्ल्यांच्या आधारे बाह्य हल्ल्यांपासून आपल्या वसाहतीचे रक्षण करायचे आणि समुद्रमार्गे किल्ल्यांना रसद पुरवायची ही पोर्तुगीजांची युद्धनीती होती. त्यांची युद्धनीती फार सुरक्षेची होती. पहा की किल्ले उभारलेले आहेत, किल्ल्यांच्या सहाय्याने काय केले तर बाहेरच्या हल्ल्यांपासून आपल्या पोर्तुगीजांच्या वसाहतीचं रक्षण करायचं आणि समुद्रमार्गे किल्ल्यामध्ये जी गोष्ट आवश्यक होत्या त्याला रसद म्हणतात, ज्या गोष्टी आवश्यक असत सैन्यासाठी ती रसद पुरवायची ही त्यांची युद्धाची नीती होती. आणि त्यांचे आरमार प्रबळ होते. आरमारावर चांगली कमांड होती त्यांची. किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूक ते उद्ध्वस्त करत असत आणि शत्रूच्या मुलखात छापा घालायचा, तो उद्ध्वस्त करायचा, ताब्यात घ्यायचा. या आरमाराचा सामना करणे स्थानिक भारतीय सत्तांना शक्य झाले नाही. भारतीय लोकांना मात्र यांच्याशी सामना करणं शक्य झालेलं नाही. पुढे हिंदी महासागरावर पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापल्यावर भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायचे असतील तर पोर्तुगीजांचे परवाने घेणे आवश्यक आहे झालं. परवाने म्हणजे कारताज त्याला म्हणतात. पहा, पोर्तुगीज युरोपीय बाहेरचे लोक, पण स्थानिक हिंदी राजांना जर महासागरात जहाजे पाठवायचे असतील तर पोर्तुगीजांची परवानगी घेण्याची पद्धत सुरू झाली. परवान्याला कारताज असं म्हणतात. परवान्याशिवाय प्रवास केल्यास पोर्तुगीज जहाज जप्त करत किंवा ते बुडवत असत. आणि जर विना परवाना स्थानिक लोकांनी, भारतीयांनी जहाज नेलं तर ते एक तर बुडवून टाकायचं किंवा जहाज जप्त करायचं. पोर्तुगीजांचे आरमारी सामर्थ्य एवढे होते की मुघल, आदिलशाही व कुतुबशाही या सत्तांना सुद्धा कारताज घेणे गरजेचे झाले. म्हणजे पहा, इतक्या मोठमोठ्या शाही सत्ता होत्या, पण त्यांना सुद्धा परवाना घेणं आवश्यक झालं. मग ते मोगल असोत, आदिलशाही असो किंवा कुतुबशाही असो. इसवी सन सोळाशे आठ पर्यंत भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर दीव, दमण, चौल, गोवा म्हणजे साष्टी व बारदेशसह गोव्याचा प्रदेश, होणावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोडुंगलूर, कोची आणि कोल्लम इथे पोर्तुगीजांनी वसाहती उभारलेल्या आहेत. खूप मोठा प्रदेश त्यांनी आपल्या ताब्यात घेतला. तसेच पूर्व किनाऱ्यावर नागपट्टिनम, मायलापूर म्हणजे सावथोम आणि बंगालमध्ये हुगळी येथे पोर्तुगीजांनी व्याप पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी आपल्या वसाहती उभारल्या. पोर्तुगीजांच्या या पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी मात्र गोवा होती. गोवा ही त्यांनी राजधानी केली. पहा, पोर्तुगीजांनी भारताच्या किनारपट्टीवर आपलं साम्राज्य उभारलेलं आहे. आता हे करून पहा. केरळ राज्यात वास्को द गामाच्या नावाने असलेल्या चर्चची माहिती आंतरजालाच्या मदतीने मिळवा. इंटरनेटवर माहिती उपलब्ध आहे. वास्को द गामाची माहिती मिळवा आणि तिथे उभारलेल्या चर्चची देखील माहिती मिळवा. आता तुम्हाला काय माहीत हवं तर कारताज, जो परवाना आहे त्याला कारताज असं म्हणतात. कारताजच्या दस्तऐवजांमध्ये सामान्यतः जहाजाचे नाव, तांडेलाचे नाव, तांडेल म्हणजे जो जहाज चालवणारा आहे कॅप्टन तो, कोठून कोठे जाणार, त्यात स्वसंरक्षणार्थ असलेली शस्त्रास्त्रे इत्यादींचा तपशील असे. म्हणजे जो भारतीयांनी पोर्तुगीजांच्याकडून परवाना घ्यायचा त्याला कारताज म्हणतात. मग त्या परवान्यामध्ये काय काय माहिती असे, दस्तऐवज म्हणजे कागदपत्रांच्यामध्ये जहाजाचं नाव, तांडेलाचं नाव, कोठून आणि कोठे जाणार आणि स्वसंरक्षणासाठी असलेली शस्त्र याची माहिती देणं गरजेचं होतं, तरच परवाना मिळत असे.
केप ऑफ गुड होपपासून हे दक्षिण टोक पूर्वेस चीनमधील मकावपर्यंत पोर्तुगीजांच्या ज्या वसाहती होत्या त्या सर्वांचा समावेश एकत्रितपणे त्यांच्या भारतीय साम्राज्यात एस्तोदा the India होत असे. म्हणजे भारतीय साम्राज्य पोर्तुगीजांचं जे होतं ते कुठपासून, केप ऑफ गुड होपपासून तर पूर्वेस चीनमधील मकावपर्यंतचा प्रदेश इथे त्यांच्या वसाहती होत्या आणि त्याला ते भारतीय साम्राज्य म्हणत, म्हणजे एस्तोदा the India. त्यावर पोर्तुगालच्या राजाने नेमलेल्या मुख्य अधिकाऱ्यांमध्ये विजरई ई कपिताव जराल, हे पोर्तुगीज शब्द विजरई ई कपिताव जराल म्हणजे राजप्रतिनिधी व सेनापती असत, म्हणजे राजाने ने पोर्तुगालच्या राजाने नेमलेले अधिकारी असत, सेनापती. ही नेमणूक तीन वर्षासाठी असायची, म्हणजे तो अधिकारी तीन वर्षासाठी असे. मुख्य अधिकाऱ्याला सल्ला देण्यासाठी राज्य सल्लागार मंडळ असे आणि जो मुख्य अधिकारी आहे त्याला पण कारभारासाठी सल्ला लागत असे, तो देण्यासाठी मंडळ नेमलेलं होतं. या मंडळात गोव्याचा आर्सबिशू म्हणजे मुख्य धर्मगुरू, शान्सेलर म्हणजे न्यायाधीश, वेदोर्द फजेंद म्हणजे मालमत्तेवरील अधिकारी आणि गोव्याचा कपिताव, कपिताव म्हणजे कॅप्टन यांच्याबरोबरीने काही वंश परंपरागत उमराव देखील या मंडळात असत. म्हणजे जे मंडळ सल्लागार मंडळ होतं त्यामध्ये धर्मगुरू, न्यायाधीश, मालमत्तेवरील अधिकारी, नंतर कॅप्टन या सर्वांचा समावेश असे आणि विरजई या मंडळाच्या अध्यक्षस्थानी असत असे. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात दरवर्षी पोर्तुगालमधून सरासरी पाच जहाजे भारतात येत होती. दरवर्षी पाच जहाजं यायची. या जहाजावर तोफा असत. पोर्तुगीज दमण, वसई, गोवा येथे जहाजे बांधत. त्यासाठी लागणारे सागाचे उत्तम आणि टिकाऊ लाकूड जे लागत असत ते इथे उपलब्ध होतं, भारतामध्ये ते उपलब्ध होतं. पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालहून भारतात पाठवले जात आणि जे सैनिक असत ते पोर्तुगालमधून भारतात येत होते. सतराव्या शतकात हिंदी महासागरात झालेल्या नाविक लढायांमध्ये डच व इंग्रज इंग्रजांनी पोर्तुगीजांचा पराभव केला. पण पुढे काय झालं की युरोपियनांच्यामध्येच लढाया झाल्या. डच, इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये पोर्तुगीजांचा पराभव झाला. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळल्यास इतर भारतीय सत्तांकडे स्वतःचे आरमार नव्हते. विशेष बाब अशी आहे की फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे चांगलं आरमार स्वतःचं होतं. त्यामुळे पोर्तुगीजांशी सामना करणे भारतीयांना अवघड होते आणि इतरांच्याकडे आरमारी सामर्थ्य अजिबात नव्हतं. त्यामुळे स्थानिक भारतीयांना पोर्तुगीजांशी लढा देणं, प्रतिकार करणं अशक्य होतं. आता पाहूया आपण पोर्तुगीज व्यापार तुम्हाला माहीत आहे का? कालिकतचा राजा झामोरीन याने वास्को द गामाबरोबर पोर्तुगालच्या राजाला पाठवलेल्या पत्रात लिहिले, कालिकतच्या राजाने पत्र लिहिलेलं आहे, वास्को द गामाबरोबर ते पत्र पाठवलं पोर्तुगालच्या राजाला. काय लिहिलंय पाहूया. आमच्या राज्यात दालचिनी, लवंग, सुंठ, मिरी आणि जवाहीर यांची समृद्धी असून, म्हणजे भारतात या मसाल्याच्या पदार्थाची समृद्धी आहे, आपलेकडून सोने, चांदी, पोवळी इत्यादी जिन्नस आम्हाला मिळावे. म्हणजे असा व्यापार की आपले मसाल्याचे पदार्थ द्यायचे आणि पोर्तुगीजांच्याकडून सोने, चांदी, पोवळं घ्यायचं, अशी आमची इच्छा आहे. कालिकत आणि कन्नूर येथून गेलेला माल वास्को द गामाने पोर्तुगालमध्ये विकला व त्या मालातून त्याने पोर्तुगाल ते भारत आणि परतीच्या प्रवासाच्या खर्चाच्या साठ पट किंमत वसूल केली. पाच स्वस्तात माल घेऊन गेला आणि अधिक किमतीमध्ये तो विकला, भरपूर किंमत वसूल केली. पोर्तुगीजांनी त्यांच्या सत्तेखालील प्रदेशात ख्रिस्ती धर्माखेरीज इतर धर्माची प्रार्थनास्थळे बांधण्यास वा दुरुस्त करण्यास बंदी केली. पहा, धर्मप्रसाराचंही काम केले. इतर धर्माची प्रार्थनेची स्थळंही बांधायची नाही आणि दुरुस्त पण करायची नाही, याच्यासाठी त्यांनी बंदी केली. त्यांनी अन्य धर्मीयांना त्यांच्या पद्धतीने धार्मिक उत्सव साजरे करण्यास वा लग्न समारंभ साजरे करण्यास बंदी घातली. म्हणजे स्थानिक बाबीतही त्यांनी हस्तक्षेप सुरू केला. लग्न समारंभ, धार्मिक उत्सव याला बंदी केली. स्थानिक भाषांचीही गळचेपी केली, या भाषांनाही बंधनं केली. धर्मांतर करणाऱ्यांना पोर्तुगीजांनी नोकऱ्या देण्यास सुरुवात केली. म्हणजे आपल्या धर्माचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी पोर्तुगीजांनी त्या जे धर्मांतर करतील, धर्म बदलतील त्यांना नोकऱ्या द्यायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत गोव्याला मुक्त बंदराचे स्वरूप दिले. मुक्त बंदर याचा अर्थ कोणीही तिथे येऊ जाऊ शकत असे. यामुळे आशियातील देशोदेशींचे व्यापारी गोव्यात येत असत. गोवा हे मुक्त बंदर झाल्यामुळे तिथे वेगवेगळ्या ठिकाणचे व्यापारी येऊ लागले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इयत्ता अकरावी बारावी या वर्गांचे मराठी, अर्थशास्त्र आणि इतिहास या तीन विषयांचे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन क्रमाने पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.